नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुमचा जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो, परंतु खूप महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. ठीक आहे मित्रांनो, रेशन कार्डवाल्यांना सरकार या ठिकाणी 9000 रुपये देणार आहे. ठीक आहे, आता नेमकं ही जी बातमी खरी आहे की खोटी आहे मी संपूर्ण माहिती सांगणार आहे मित्रांनो. आणि जे पण माहिती सांगणार आहे हे पुराव्यानिशी सांगणार आहे, मनानं काहीही सांगणार नाही. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती प्रत्येक योजना ही खरी योजना असते, माझी एकसुद्धा योजना ठिकाणी खोटी नाही. आणि तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर मी प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकलेली असते, ती माहिती वाचत चला मित्रांनो. ठीक आहे, महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे, ते लोक वेडे नाही आहेत, त्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे. कारण या ठिकाणी खरी आणि ओरिजिनल गव्हर्नमेंटच्या योजना सांगितल्या जातात, त्या योजनांच्या अटी व शर्ती सांगितल्या जातात. त्याचबरोबर तुम्ही जर योजनासाठी पात्र नसाल तर पात्र होण्यासाठी काय करावं लागेल, कशा पद्धतीनं ती योजना तुम्ही मिळवू शकता. ठीक आहे, जर तुम्ही एखाद्या योजनेसाठी पात्र नाही तरीसुद्धा कशा प्रकारे पैसे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता, असे सर्व रस्ते ह्या चॅनलवरती सांगले जातात. आता मी तुम्हाला चुकीचा मार्ग नाही दाखवता मित्रांनो. समाजामध्ये आपल्याला अशा घटना बघायला मिळतात की लोक चुकीच्या पद्धतीने योजनाचा लाभ घेतात, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा लाभ घेऊ शकले पाहिजे, हाच मी तुम्हाला सांगण्याचं काम करतो. तर असं मित्रांनो सर्वप्रथम तुमचं सर्वांचं स्वागत, सर्वांना जय महाराष्ट्र. ठीक आहे, तर मित्रांनो स्वागत, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की 9000 रुपये कशा प्रकारे मिळू शकतात. सर्वप्रथम ही माहिती व्हायरल झालेली माहिती आहे, तुमच्यापर्यंत पण पोहोचवली असेल तर तुम्ही रेशन घेत असाल तर. मित्रांनो, अलीकडे काय होत आहे, जे राशन लोकांना मिळत आहे, ठीक आहे, तर राशन जे दुकानदार असतात ते या ठिकाणी भांडणं वगैरे करत आहे किंवा भ्रष्टाचार करत आहे. खूप मोठ्या प्रमाणात धान्याच्या संदर्भात भ्रष्टाचार होत आहे. राशन मालक या ठिकाणी धान्य विकत आहे, ठीक आहे, कोणी काहीसुद्धा या ठिकाणी विकत आहे, लोकसुद्धा काही प्रमाणात धान्य विकत आहे. हा सर्व गोंधळ बघून आणि या सर्व गोष्टीकडे लक्ष देऊन महाराष्ट्र सरकारने आदरणीय श्री आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी असे सांगितले की लोकांच्या समस्या दूर करण्याकरता, राशन घोटाळे थांबवण्याकरता, ज्याप्रमाणे राशन दुकानावरती गर्दी होते, त्याच्यामुळे काही घोटाळे होतात, ठीक आहे, अन्नासंदर्भात, तर सर्व थांबण्याकरता सरकारने या ठिकाणी 9000 रुपये तुम्हाला महिन्याला या ठिकाणी मिळणार, ठीक आहे, असा ना एक प्लॅन बनवलेला आहे. ठीक आहे, आणि ते लवकरच ते सुरू होणार आहे. ठीक आहे. आणि 2028पर्यंत तुमचं रेशन सुरू राहील, ही केंद्र सरकारने माहिती दिलेली आहे. 2028पर्यंत केंद्र सरकार तुम्हाला रेशन पुरवणार आहे, असं वक्तव्य केंद्र सरकारकडून करण्यात आलेलं आहे. तर असो मित्रांनो, जेव्हाचं तेव्हा बघून घेऊ, आधी आताच आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो बघा, मंत्रिमंडळामध्ये अशा बैठकीत एकनाथ शिंदेजींनी सांगितलेलं आहे की रेशन घोटाळा थांबवण्याकरता व जो त्रास नागरिकांना होत आहे तो थांबवण्याकरता आपण थेट नागरिकांच्या खात्यामध्ये 9000 रुपये या ठिकाणी टाकून देऊ. वार्षिक 9000 असणार आहे मित्रांनो, जेणेकरून गरजू व्यक्तींना, गोरगरीब व्यक्तींना या ठिकाणी थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येतील आणि तुम्ही या योजने 9000 रुपये तुम्हाला मिळतील. आणि मित्रांनो, आणखी खूप मोठी एक अडचण आलेली आहे. बऱ्याचशा लोकांच्या बँकेला आधार लिंक नाही आहे, त्यांना आहे की नाही हे सुद्धा माहीत नाही आहे आणि आधार लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यात पैसेच येत नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर बाहेर आधार लिंक करायला गेले तर तुमच्याजवळून 1000 रुपये त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. हजार हजार रुपये आधार लिंक करायचे घेत आहेत, हजार हजार रुपये Aadhaar card PAN card link करायचे घेत आहेत. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या एका वेळी एक व्हिडिओ बनवलेला आहे, मी आधार लिंक कसा करावा. तुम्ही घरी बसल्या बसल्या आधार लिंक करू शकता आणि ते पण फुकट मित्रांनो, फुकट. तर माझं हेच म्हणणं आहे, घरी बसल्या बसल्या आधार लिंक करा, तो व्हिडिओ बघून घ्या. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तो व्हिडिओ बघून घ्या, घरी बसल्या बसल्या आधार लिंक करा. जर बाहेर करसाल तर तुम्हाला 1000 रुपये त्या ठिकाणी द्यावा लागेल चार्ज. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती होती. हा निर्णय अजून लवकरच तिला मान्यता भेटणार आहे आणि लवकरात लवकर तुमच्या खात्यात 9000 रुपये मिळणार आहे. ठीक आहे. तर त्याकरता तुम्हाला आधार लिंक करून टाका, नाहीतर वेळेवर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होईल. ठीक आहे. तर माझा व्हिडिओ बघून घ्या, याच्या आधी टाकलेलं मी आधार लिंक कसं करावा तो. ठीक आहे. तर मित्रांनो, बाकी तुमच्या अडीअडचणी मला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंटची स्कीम आणि एकही सरकारची योजनाही तुमच्यापासून जाणार नाही. आणि या व्हिडिओला एक लाईक करून टाका जर तुम्हाला महत्त्वाची माझी माहिती आवडली असेल तर. ठीक आहे, लाईक करून टाका आणि तुमची अडीअडचणी मला कमेंटच्या स्वरूपात मला विचारू शकता. त्याचबरोबर मी सांगितलेली माहिती जर वाचायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या. ठीक आहे. आणि माझ्या चॅनलवर जा व्हिडिओ संपल्यानंतर आणि माझे शॉर्ट्स बघा आणि इतर व्हिडिओ बघा, खूप महत्त्वाची माहिती टाकलेली आहे मी. माझ्या चॅनलवरती माहिती शोधा, सर्च करा, जांभला माहिती माझ्या चॅनलवरती खूप तुम्हाला योजना दिसतील, एक से बढ़कर एक योजना दिसतील सरकारच्या, एक से बढ़कर एक शॉर्ट्स दिसतील, ते शॉर्ट्सवर सुद्धा गव्हर्नमेंट योजना आहे. तर बघत चला मित्रांनो, आपल्या फायद्याच्या गोष्टी टाकत राहतो. ठीक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला, चॅनल सबस्क्राईब करा गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह, नवीन गव्हर्नमेंट योजनेसह. तोपर्यंत सर्व भावांना जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.